एक मुलगा आणि एक मुलगी बाईकवर निघाली. मुलीला बाईकवर भीती वाटत होती. मुलीने त्याला सांगितलं, गाडी स्लो चालव. मुलगा तिला बोलला, पहिले मला मिठी मार आणि I love you बोल. मुलीने त्याला मिठी मारली आणि I love you बोलली. आता तरी गाडी स्लो चालव. मुलाने तिला सांगितलं, आता हेल्मेट काढ आणि स्वतःच्या घाल. मुलीने हेल्मेट काढलं आणि स्वतःच्या घातलं आणि त्याला बोलली की आता तरी गाडी स्लो चालव. दुसऱ्या दिवशी पेपरला न्यूज येते, बाईकचं ऍक्सिडेंट झालं, मुलाचं जाग्यावर मृत्यू झालं आणि मुलगीचं जीव वाचलं फक्त हेल्मेट मुळे. मुलाला माहिती होतं का गाडीचं ब्रेक फेल आहे, पण मुलीचा जीव वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःचा जीव गमावलं. ही एक रिअल स्टोरी आहे. आता जिथे टाइमपास करण्यासाठी, स्वतःची हवस पूर्ण करण्यासाठी प्रेम केलं जातं, तिथे ही लव्ह स्टोरी समोर येते. ही लव्ह स्टोरी जर तुम्हाला ऐकून वाटत असेल ना तर तुम्ही असं प्रेम करू शकता, तर नक्की करा. अशी लव्ह स्टोरी पिक्चर मध्ये चांगली वाटते, पण जर रिअल मध्ये कोणी केली ना तर तेवढंच प्रेमावर विश्वास वाढेल. आणि मी प्रत्येक मुलाला सांगेल, तुम्ही कुठल्या मुलावर विश्वास ठेवा, तो तुमच्यासाठी जगाशी लढेल, वेळ पडली तर स्वतःचा जीव गमवेल. फक्त खरं प्रेम करण्याची हिंमत ठेवा, टाइमपास करण्यासाठी कोणाच्या लाईफमध्ये जाऊ नका.